जय महाराष्ट्र, जय जय पुणे. अहो, स्वागत आहे तुमचं Lagnaachi maagni या यूट्यूबच्या चॅनलवरती. अहो, मी कासिम शेख, तुमचा मित्र, बंधू, भाऊ तुमचा. बघायला गेलं लग्नाची मागणीमध्ये विशेष काय आहे? अहो, नंबर दिलेला आहे तुमच्या पोराचा किंवा पोरीचा किंवा ज्यांचं डिवोर्स झाले असेल, सेकंड मॅरेज करायची असेल तर त्यांनी फक्त फक्त 2000 रुपये देऊन या आमच्या व्हॉट्सअपवरती बायोडेटा, 2 फोटो आणि लग्न पत्रिका हे तुम्ही टाकावं. ओके, आणि 2000 रुपये दिलं तर डायरेक्ट तुम्हाला अहो लग्नाच्या मागणीच्या त्या ग्रुपमध्ये ऍड असणार आहे, त्यांनी संपूर्ण माहिती देणार आहे, एक एक डिटेल देणार आहे, तंतोतंतूची माहिती. फक्त एक रिक्वेस्ट असणार आहे की हा जो व्हिडिओ आहे हे तुम्हाला संपूर्ण बघायची गरज पडणार आहे. अहो मित्रांनो, मंडळी, खूप भारी, एकदम भारी हे जे प्रकल्प उपक्रम राबवला आहे आम्ही, तर हे जनतेच्या सेवेसाठी आहे. ज्यांना पण आज बघायला गेलं काळाला गरज आहे. आता कशाची गरज आहे सांगा मला. अहो, हे एजंट, ब्रोकर, दलाल लोक लुटू राहिलेले एकदम, काहीतरी वेबसाईट वगैरे बनवून. अहो, कोण 5000 घेतोय स्टार्टिंगला, कोण 10 घेतो, कोण 50 घेतो आणि बरोबर नीट काम करत नाही. पण बघायला गेलं मंडळी, तुमच्यासाठी हे जे आणले ना Lagnaachi maagni, हे जे युट्यूब चॅनल, ह्याच्या माध्यमातून भरपूर विवाह जमू राहिलेले आणि जमणारच. का जमणार आहे की डायरेक्टली तुम्ही 2000 रुपये दिले तर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आम्ही ऍड करतो आणि जे बायोडेटा असणार आहे, फोटो असणार आहे, ते सगळं तुम्हाला भेटतं इथं. आणि आज मराठीमध्ये हे व्हिडिओ का बनवत आहे? सध्याला तर मराठीमध्येच चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये बहुतेक एक नवीन युट्यूब चॅनल सुद्धा येणार आहे. भरपूर भरपूर काय माहिती तुम्हाला आमच्या प्रत्येक युट्यूब चॅनलच्या तर्फे तुम्हाला भेटत राहणार आहे. एक वारंवार एक रिक्वेस्ट असते की तुम्ही आमचे हे जे व्हिडिओ आहे हे बघत चला आणि एक मेसेज टाईप करा. तुम्ही आमचे हे व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून, कुठल्या गावातून बघत आहे तेवढं तुम्ही मेसेज करू शकता. Lagnaachi maagni हा जो उपक्रम आहे हे स्पेशली तुमच्यासाठी आहे. आज बघायला गेलं तर हर तिसरा माणूस परेशान झालेला आहे लग्नाचे स्थळ बघण्यासाठी. अहो, बघायला गेलं आज पोरांचे वय काय होऊ राहिलेले, पोरींचे वय तुम्ही बघा, कमून कमून पार पोरं जे असे वाकले, पण लग्न व्हायला तयार नाही राव. कारण की काहीच ह्याला सिस्टम नाही केलं. आणि ज्या लोकांनी सिस्टम केलं तर ते डायरेक्टली 5,000 50,000 असे पैसे घेऊन राहिलेले. नुसता पैसा मोजून मोजून पार त्यांनी पैसे मोजण्याच्या मशीना खरेदी करून टाकल्या. ह्यांच्यामुळेच मशीना आल्या मार्केटमध्ये, मला असं वाटतं. भरपूर काही ना काही हेच आहे. बरं, थट्टा मश्करी तर चालूच राहणार आहे, पण मला असं वाटतं की हे कुठंतरी एजंट ब्रोकर जे जे हे दुकानं कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि त्यासाठी हे 2,000 रुपयाचा फक्त maintenance charges, group maintenance charges ठेवलेले. आणि ह्या ग्रुप मेंटेनन्स चार्जेसच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही आमचे वेगवेगळे ग्रुप आहे, सध्याला एक लिंक दिलेलं ग्रुपचा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नंबर नाही भेटणार, वरती नंबर दिलेला आमचा, तुम्ही थेट संपर्क करू शकता ग्रुपच्या ऍडमिनला आणि त्यांना Lagnaachi maagni टाकू शकता. अहो त्यांना बोलू शकतात तुम्ही की आम्हाला लग्न करायचंय, आमच्या पोराचा पोरीचा, आणि आमचं डिवोर्स झालेले, हे समध्या गोष्टी तुम्ही बोलू शकतात तिथं. आणि ते तुम्हाला सांगणार, सल्ला देणार की असं असं आहे, तर ते सल्ला तुम्ही मानून घ्या. आज बघायला गेलं परिस्थिती लग्नाची म्हणजे खूप बिकट होऊ राहिलेली, लोक एकदम हैरावैरा झालेले, कारण की काही सुचेना कसं काय करायचं, कोणाला सांगायचं. आणि ह्यांच्या दुकानामध्ये गेलं ते पार ते फॉर्म भरतात, हे तसं करतात, असं तसं. तर मला हे वाटतं की एवढा तामझाम या लोकांनी लावलेले, एवढं लावायची गरज नाही. फक्त एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवायचे आणि त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये नोंदणी करायची, बस, बाकीचं काय त्याच्यामध्ये. पण साधा सुद्धा व्हॉट्सअपचा ग्रुप नाही आपला. इकडं बघायला गेलं युट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपला प्रमोट करतो. असं नाही की नुसते बसलेले, नुसते एखाद्या गावातून किंवा एखाद्या सिटीतून ऑपरेट करत असेल. महाराष्ट्राचे कितीतरी जिल्हे, संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण इंडिया जगामध्ये हा व्हिडिओ जातो आपला आणि त्या माध्यमातून तुम्हाला विभिन्न बायोडेटा, विभिन्न प्रोफाईल, मुलांचे बोला, मुलींचे बोला, ज्यांचे डिवोर्स झालेले, ते सगळं काही तुम्हाला पाहायला भेटतो. आणि बघायला गेलं, आज एवढे एवढे व्हिडिओ व्हायरल होऊ राहिलेले, कॉल पण येतात कंटिन्यू आणि लोक जे आहे कंटिन्यू कॉल करत असतात. बघा, पहिलं तर बघा, तुम्हाला हे कळालं असेल की आम्ही ग्रुप बनवलेले आहे. ग्रुपमध्ये जॉईन करण्याचे फक्त पैसे घेतो. आणि ज्या लोक बोलतात की ऑफिस पाहिजे, तर 2000 रुपयामध्ये काय ऑफिस टाकू शकतो माणूस? काय आम्ही पुढं काय घेत नाही. हे जे व्हिडिओ बघतात तुम्ही, हे जे Lagnaachi maagni म्हणून चॅनल उघडलेले, हेच आमचं ऑफिस आहे. कंटिन्यू आमचे व्हिडिओ तुम्हाला भेटतच राहणार आणि तुमच्यासाठी आम्ही प्रयत्न आमचे चालूच आहे. फक्त तुम्ही सपोर्ट करा, आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्हाला आजची माहिती आणि हे जे बोललं ते कसं वाटलं ते तुम्ही समजून कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. आणि ज्यांना पण लग्न करायचंय तर त्यांनी त्यांचं नाव कमेंट बॉक्समध्ये लिहायला पाहिजे. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या एकमेव असा युट्यूब चॅनल, जिथं आम्ही काही फोटो बिटो बायोडेटा दाखवत नाही, अशा चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. ओके, आणि धन्यवाद पण करतो ह्या व्हिडिओ बघितल्याबद्दल. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.